हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलवर. मंडळी, कुंद किंवा कुंदा नावाच्या फुलांचा सुगंध हा मोगऱ्याची आपल्याला आठवण करून देत असतो. या फुलांचा सुगंध हा मंदपणे दरवळतो. घमघमाट नसला तरी मंद सुगंध मात्र हा येत असतो. कुंदाच्या फुलांचे गुच्छ फुलले असल्यास सुगंध हा जास्त प्रकर्षाने जाणवत असतो. परंतु कुंदाची खासियत ही त्याच्या सुगंधात किंवा उमललेल्या फुलात नसून त्याच्या कळ्यांमध्ये आहे. कुंदाच्या कळ्यांना गुलाबी रंगाची छटा असतात. हे फूल समोरून जरी शुभ्रकांती दिसत असलं तरी फुलाच्या मागील भाग हा गुलाबी छटांनीच असतो. कुंदाची झुडपं असतात. झुडपाच्या कोवळ्या भागावर मखमली अशी लव असते आणि कुंदाची पाने ही काहीशी साधी, जाडसर आणि आखूड अशी देठाची असतात आणि ती समोरासमोर असून अंडाकार अशा आकारामध्ये असतात. चला तर मग मंडळी, एवढी स्तुती कुंदाची पुरेशी आहे आणि या स्तुतीवरून तुमचं लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ आपला हा कशा रिगार्डिंग आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुंदाची भरपूर फुलं येण्यासाठी आपण कुठल्या प्रकारची यांना खतं द्यायला हवी, त्यानंतर कुंडीची किंवा झाडाची कुठल्या प्रकारची आपल्याला काळजी घ्यायची आहे, माती ही कशी ठेवायची आहे, अशा सर्व बारीक बारीक सर्व टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ सुरुवात करण्याच्या आधी थोडीशी आता माझ्या बाल्कनीची सैर करून घ्या. आज खूप छान प्रकारे ही ऑफिस टाईमची फुलं आलेली होती. यांचा कलर देखील तुम्ही पाहू शकता किती छान ब्राईट असा आलेला होता. तसंच ऑफिस टाईम रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ चॅनलला आहे. याची कटिंग थ्रू मी लागवड कशी केलेली होती आणि याची कुठली काळजी घ्यायला हवी हे त्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण शेअर केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आहे सदाफुली, जी की मला अगदी फ्रीमध्ये मिळालेली आहे. म्हणजेच हे सगळं बागकाम करत असताना ही फ्री का प्लांट मला निसर्गानेच दिलेला आहे असं म्हणा. तिची तिची ती कुंडीत आलेली होती. तिची छान प्रकारे मी जोपासना केली, तिला वेळोवेळी तिला खत दिलं आणि त्यावर देखील खूप छान प्रकारे आता फुलं यायला लागलेली आहे. आणि जे दुसरी सदाफुली होती ती मी इम्प्रेस गार्डनला फ्लावर शोचा जो सध्या चोवीस ते सत्तावीस दरम्यान शो होता त्या ठिकाणी गेलेली होती. त्या ठिकाणून मला ती फक्त दहा रुपयाला सदाफुलीचं रोप मला त्या ठिकाणी मिळालेलं होतं. सो अशा प्रकारे हे सर्व सैर झाल्यानंतर वळूया आपल्या महत्त्वाच्या विषयाकडे. सो मंडळी, आज मी तुम्हाला कुंदाविषयीची माहिती सांगणार आहे. मंडळी, या ठिकाणी तुम्हाला जे कुंदाचं रोप दिसत आहे हे मी कुठल्याही नर्सरीमधून विकत आणून लावलेलं नसून हे मी एका कटिंग थ्रू ग्रो केलेलं आहे. जास्वंदीचं आणि कुंद्याची दोन्ही कटिंग थ्रू मी छान प्रकारे ग्रो केलेले आहेत आणि त्या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ चॅनलला आहे. सो तुम्हाला जर कुंद्याची कुठे अशी जाडसर फांदी मिळत असेल सो तिच्या कटिंग थ्रू देखील तुम्ही अशा प्रकारे छान कुंद्याचं रोप तयार करू शकतात. अवघ्या आठ ते नऊ महिन्यामध्ये कुंद्याला छान प्रकारे कळ्या आणि फुलं यायला सुरुवात झालेली आहे. हा यांचा पहिलाच बहर आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की एक म्हणजे दोन फुलं उमललेली आहेत आणि त्या ठिकाणी चार ते पाच कळ्या देखील आहेत. सो एकाच दांडीला चार ते पाच फांद्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि दोन दिवस आधी एक फूल येऊन गेलेलं होतं. सो त्यावेळेस ती क्लिप मला शूट करायची राहिली होती. आज मात्र दोन आलेल्या होत्या. सो चला म्हटलं याची थोडी मशागत करून घेते आणि याविषयीची माहिती देखील तुमच्याशी शेअर करून घेते म्हटलं. सो मंडळी, कुंदा हा मुख्यत्वे हिवाळ्यात फुलत असतो. या फुलां याचा जो फुलांचा बहर असतो हा अप्रतिम दिसत असतो. याच्यात जास्त काटछाट करायची नसते. कुंदाच्या झाडाला मनसोक्त वाढू द्यायचं. जर हा आपण जमिनीत लावला तर हा भरपूर छान मोठ्या प्रमाणात वाढत असतो आणि जर याला तुम्हाला कुंडीत लावायचं असेल तर यासाठी दहा ते बारा इंच आकाराचे पॉट पुरेसे आहे. परंतु जर लहान पॉटमध्ये तुम्ही याला देखील वाढवू शकता, नंतर त्याला तुम्ही मोठ्या पॉटमध्ये रिपॉट देखील करू शकतात. त्यानंतर आपण वळूया ते म्हणजे माती मिश्रण. नेहमी पॉटिंग मिक्सचर हे चांगला निचरा होणारे असावे. पाणी देत असताना मातीने पटकन हे पाणी शोषून घेतले पाहिजे आणि वरचा भाग हा नेहमी किंवा वरच्या भागामध्ये नेहमी पाणी साचू नये. या ठिकाणी मी चाळीस टक्के कोकोपीट आणि साठ टक्के माती आणि त्यामध्ये वाळू देखील मिक्स केलेली होती. सो अशा प्रकारे या ठिकाणी मी पॉटिंग मिक्सचर तयार करून घेतलेले होते. त्यानंतर आपण वळूया ते म्हणजे खताकडे. या ठिकाणी आपण या झाडाला सर्व खतं जी आहेत ती ख घरगुती खतं देणार आहोत. त्यामध्ये सर्वात पहिला क्रमांक येतो तो म्हणजे केळीचे सालीचे खत. जर तुमच्याकडे अशा प्रकारे तुम्ही वाळवून ठेवलेल्या केळीच्या साली असतील सो तुम्ही त्या देखील खत म्हणून वापरू शकतात किंवा मग लिक्विड फर्टिलायझर देखील बनवू शकतात. मी वाळलेल्या केळीचे सालीचे खत कसे बनवावे किंवा लिक्विड फर्टिलायझर कसे बनवावे या रिगार्डिंगचे देखील दोन व्हिडिओ आपल्या चॅनलला मी शेअर केलेले आहेत. त्यानंतर आपण नेहमी संत्री खात असतो, सो ते संत्रीच्या सालींचं देखील खत कसं बनवावं या रिगार्डिंगचा देखील व्हिडिओ आहे चॅनलला. सो अशा प्रकारे या ठिकाणी मी संत्रींच्या सालींचे खत तयार करून ठेवलेले होते आणि ते मी अशा प्रकारे एका कुंडीमध्ये दोन ते तीन चमचे या प्रमाणामध्ये आपण हे वापरून घ्यायचे आहे. मंडळी, खत देताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवावी. जर तुम्ही एक तारखेला लिक्विड फर्टिलायझर झाडांना दिलेलं असेल तर पंधरा तारखेला तुम्ही अशा प्रकारे पावडर फॉर्ममधलं फर्टिलायझर द्या, जेणेकरून दोन्ही प्रकारचे जे पोषक घटक आहे ते झाडाला मिळतील. लिक्विड फर्टिलायझरमध्ये आपण कांद्याच्या सालीचे पाणी देत असतो किंवा जे काही पाण्यामध्ये डिझॉल्व्ह करून देणारे खत असतो ते देत असतो. सो ते एक प्रकारे सलाईनसारखं काम हे झाडांवर करत असतो. सो नेहमी अल्टरनेट खत देताना एकदा पावडर फॉर्ममध्ये खत द्या आणि एकदा लिक्विड फॉर्ममध्ये खत द्या.
खत देताना जर आपण पावडर फॉर्ममध्ये खत देणार असो सो अशा वेळेस माती ओलसर असेल तरी देखील चालेल, पण ज्या वेळेस तुम्ही लिक्विड फर्टिलायझर देत असणार त्यावेळेस मात्र एक ते दोन दिवस आधी झाडाला कुठल्याही प्रकारचं पाणी देऊ नका, जेणेकरून माती ही कोरडी असेल आणि त्यावेळेस जर तुम्ही लिक्विड फर्टिलायझर दिलं तर ते छान प्रकारे मुळांपर्यंत पोचतं आणि झाडाला योग्य ते पोषण मिळत असतं. सो तिसऱ्या नंबरचं खत आहे ते म्हणजे नीम केक, त्यालाच नीमखली देखील असे म्हणत असता. मी तुम्हाला मगाशी म्हटलीच होती की मी जे फ्लावर शोला गेलेली होती एक्झिबिशनला, त्या ठिकाणाहून मी ही नीमखली आणलेली होती आणि मला ही चाळीस रुपयाला दोनशे ग्रॅमचं पॅकेट हे मिळालेलं होतं. सो आता मी या ठिकाणी जे संत्र्यांच्या सालीचं पावडर झाडाला दिलेलं होतं त्यामुळे मी या ठिकाणी नीमकेकचा वापर करणार नाही आहे, पण अल्टरनेटली पंधरा किंवा वीस दिवसानंतर यापैकी कुठलंही एक खत देणार आहे. सो त्यानंतर चौथ्या नंबरचं खत आहे एप्सम साल्ट. जर तुमच्याकडे एप्सम साल्ट असेल तर तुम्ही एक लिटर पाण्यामध्ये एक चमचा एप्सम साल्ट मिक्स करून ते तुम्ही लिक्विड फर्टिलायझर म्हणून तुम्ही सगळ्या प्रकारचे जे फुलझाडं आहेत तुमच्याकडे त्यांना तुम्ही ते देऊ शकता. मंडळी, एप्सम सॉल्ट यामध्ये मॅग्नेशियम आणि सल्फर सारखे पोषक घटक असतात जे वनस्पतीसाठी खूपच फायदेशीर असतात. त्यामुळे तुम्ही याचा वापर झाडांना फुले येण्यासाठी नक्कीच करू शकतात. यामुळे झाडांना फुले येण्यास तर मदत होतच असते, तसंच पोषक घटक देखील झाडांना मिळण्यास मदत होत असते. याने झाड अधिक झपाट्याने वाढत असते. तसेच साल्टच्या वापराने झाडे हे हिरवीगार राहण्यास देखील मदत होत असते. याचा वापर करत असताना सो मंडळी, अशा प्रकारे तुम्ही देखील जानेवारी महिन्यामध्ये घरगुती खतांचा वापर करून घ्या, जेणेकरून फेब्रुवारीपासून तुमचे देखील कुंद्याचे झाड फुलण्यासाठी त्याला मदत होईल. कुंदा हे फुलझाड फारसं त्रास देत नाही, मात्र त्याच्या पानांकडे लक्ष द्यावे. पानांना लवकर कीड किंवा बुरशीही लागत असते. हे फुलझाड नर्सरीमधून घरी आणल्यावर कदाचित पटकन वाढणार नाही किंवा फुलं देखील लवकर येणार नाही, परंतु थोडी वाट बघितल्यावर आणि आपल्या घरात जर कुंदा सेटल झाल्यानंतर कुंदाच्या बहराचे दर्शन मात्र हे नक्कीच घडत असते. मंडळी, कुंद्याला फुलण्यासाठी उत्तम सूर्यप्रकाश हवा असतो, त्यामुळे दररोज पाच ते सहा किंवा तीन ते चार तासाचा सूर्यप्रकाश मात्र या झाडाला तर द्या. त्यानंतर पंधरा ते वीस दिवसातून एकदा याला खत देखील द्या आणि दररोज याला पाणी देखील व्यवस्थित प्रकारे द्या. कुंडी ही साधारण मध्यम किंवा मोठी जरी आकाराची असली ना तरी देखील त्याला चालेल. मात्र कुंद्याचे फूल किंवा सुगंधाच्या बाबतीमध्ये कुंदा हा अव्वल जरी नसला तरीही त्याची खासियत आणि त्याचे सौंदर्य हे त्याच्या कळीमध्ये मात्र दडलेलं आहे.
चला तर मग मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओतील माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात कंजूसी करू नका आणि अजून कुठल्या प्रकारच्या झाडांविषयी तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुम्ही दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून पुढचा गार्डनिंगचा व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. So take care and bye.